नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
यंदाचे वर्ष हे निवडणुकीचे वर्ष आहे असे बोलले जाते. लोकसभेनंतर विधानसभा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे भाजप, काँग्रेससह अनेक पक्षांची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढामध्ये देखील विधानसभेची रंगीत तालीम दिसून येत आहे. यामध्ये विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढामध्ये भरघोस निधी आणून कार्यकर्त्यांचे मोर्चे बांधणी सुरू केली आहे. तर दुसरीकडे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पंढरपूरनंतर दामाजी कारखान्याच्या माध्यमातून मंगळवेढामध्ये देखील कार्यकर्त्यांची मोट बांधण्यास सुरुवात केली असून मंगळवेढा साखर पेरणी चालू केली आहे. तसेच विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी देखील राष्ट्रवादीच्या माध्यमातून मंगळवेढामध्ये गावगाड्यावर संपर्क साधण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. मंगळवेढा हा स्वर्गीय भारतनाना भालके यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच मंगळवेढ्यात आता विरोधकांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. विरोधकांना शह देण्यासाठी पुन्हा एकदा बी आर एस नेते भगीरथ भारत भालके हे सज्ज झाल्याचे दिसत आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त मंगळवेढा शहरांमध्ये नंदेश्वर येथे सिद्धिनकेरी रोड रेड्डी तालुका मंगळवेढा येथे भव्य बैलगाडा शर्यत शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले आहे. यामध्ये लाखो आणि हजारोंचे बक्षीस ठेवण्यात आले आहे. स्वर्गीय भारतनाना भालके यांचे रक्ताच्या आणि विचाराचे वारसदार म्हणून भगीरथ भालके यांच्याकडे पाहिले जाते. भगीरथ भालके यांना मंगळवेढा शहरांमध्ये मानणारा मोठा वर्ग आहे. आगामी लोकसभा विधानसभा पार्श्वभूमीवर विरोधकांनी मंगळवेढा शिरकाव केला असून मंगळवेढा हा भालकेंचा बालेकिल्ला अबाधित राखण्यासाठी भगीरथ भालके यांच्यासमोर आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या जयंतीचे औचित्य साधून बैलगाडा शर्यत भगीरथ भालके यांनी आगामी विधानसभेसाठी सज्ज असल्याचे दाखवून दिले.